नमस्कार, Kolhapuri tadka या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आता बाजारामध्ये स्वस्तात मस्त असे मेथीचे भरपूर असे मेथीची भाजी उपलब्ध आहे. कोथिंबीर पण अगदी भरपूर प्रमाणात उपलब्ध आहे. त्यामुळे आपण कोथिंबीर आणि मेथी वापरून मस्त अशी भन्नाट रेसिपी पाहणार आहोत. ही तुम्ही मुलांना डब्यामध्ये देऊ शकता. 3 ते 4 दिवस सहज टिकते, म्हणून तुम्ही बाहेर प्रवासासाठी देखील घेऊन जाऊ शकता. मेथी जर कोणी जास्त खात नसतील तर असा पदार्थ नक्की बनवून द्या, सगळेजण आवडीनं खातील. चला तर असा एकदम सॉफ्ट, अतिशय रुचकर आणि भन्नाट चवीचा पदार्थ कसा बनवायचा, म्हणजेच मेथीचे थेपले कसे बनवायचे ते पाहूया. चला तर मी इथं एक परात घेतलेली आहे. त्या परातीमध्ये 2 वाट्या मी इथं गव्हाचं पीठ घेणार आहे. बघा, 2 वाटी गव्हाच्या पिठामध्ये मी एक छोटी वाटी अगदी बेसन पीठ टाकलेलं आहे, इथं तुम्ही पाहू शकता. आता त्यानंतर काय करायचं बघा, इथं तुम्ही पाहू शकता मी इथं मेथी पूर्ण स्वच्छ निवडून धुवून घेतलेली आहे. त्यामध्ये अजून थोडं थोडं पाणी आहे, तुम्ही पाहू शकता. मी फक्त इथं पानं पानं घेतलेली आहेत, मेथीची फक्त पानं घ्यायची आहेत आपल्याला, देठ वगैरे इथं वापरायचं नाही, कारण जेव्हा आपण हा मेथीचा थेपला जेव्हा लाटत असतो त्यामुळं मध्ये काय होऊ शकतं, अडकू शकतं. त्यामुळं काय करायचं, फक्त इथं मेथीची पानं वापरायची आहेत. आता त्यानंतर भरपूर प्रमाणामध्ये मी इथं कोथिंबीर घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता मी इथं होता होईल तेवढं जास्तीत जास्त प्रमाणामध्ये मेथी आणि कोथिंबीर वापरलेली आहे. आता त्यानंतर हे वाटण जे आहे ते मी अगोदरच करून ठेवलेलं होतं. यामध्ये मी एक 7 ते 8 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं, थोडा अर्धा चमचा जिरे आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या घालून हे छान असं वाटण करून घेतलं होतं. ते वाटण मी यामध्ये टाकलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे टाकायचे आहेत, अर्धा चमचा मी इथं ओवा टाकलेला आहे आणि तीळ मात्र 2 चमचे टाकलेले आहेत. तीळ या दिवसामध्ये खायला अतिशय चांगले असतात शरीरासाठी, त्यामुळे मी तीळ भरपूर प्रमाणामध्ये वापरलेला आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. 1 चमचा फुल्ल मी इथं हळद टाकलेली आहे, हळद थोडीशी जास्त टाकलेली आहे. आता हे सगळं आपण एकजीव करून घ्यायचं. इथं तुम्ही एक पाहू शकता मी इथं 1-2 चमचे मी इथं तांदळाचं पीठ पण वापरलेलं आहे. इथं माझा व्हिडिओ स्किप झालेला आहे. त्यानंतर आपण हे सगळं एकजीव करून घ्यायचं. लक्षात ठेवा, डाळीचं पीठ आणि तांदळाचं पीठ इथं जरूर वापरायचं आहे. या पदार्थामुळे काय होणार आहे, खमंगपणा येणार आहे. आता थोडंसं एकजीव करायचं आणि त्यानंतर आपण यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. लक्षात ठेवा, लगेचच पाणी ओतायची गडबड करायची नाही. थोडंसं पूर्ण काय असतं, मेथी आणि आपलं जे कोथिंबीर आहे या कोथिंबीरमध्ये थोडं थोडं मॉइश्चर असतं, त्यामुळं पहिल्यांदा आपण पीठ पूर्ण त्या जो कोथिंबीर आणि मेथी आहे त्यामध्ये पूर्ण मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर पाणी ॲड करायचं आहे. लक्षात ठेवा, पाण्याचं प्रमाण इथं जास्त करायचं नाही. बघा, एकसारखा असा हा गोळा छान मळून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, इथं पाण्याचा वापर जास्त केला तर मेथीचे थेपले हे व्यवस्थित होणार नाहीत, सॉफ्ट होणार नाही. अगदी घट्टसर आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता इथं पीठ सगळं मळून झालेलं आहे. थोडासा तेलाचा शिंतोडा मारायचा आणि व्यवस्थित असं पीठ हे आपलं सेट करून घ्यायचं. बघू शकता, अतिशय सॉफ्ट असं पीठ इथं बनवून तयार झालेलं आहे. आता काय करायचं, याच्यावरती एक झाकण ठेवा आणि एक 5 ते 10 मिनिटासाठी भिजण्यासाठी ठेवा. म्हणजे काय होईल, त्यामध्ये आपण तांदळाचं पीठ वापरलेलं आहे, गव्हाचं पीठ वापरलेलं आहे आणि बेसन पीठ आहे वापरलेलं आहे. सगळं भिजून छान असा मऊसूत गोळा तयार होतो. चला तर आता इथं 5-10 मिनिटांनंतर इथं पाहू शकता, हाताला थोडंसं तेल लावून घ्या आणि इथं पाहू शकता अतिशय सॉफ्ट असं हे पीठ बनून तयार झालेलं आहे. आता काय करायचं, एक एक गोळे आपण इथं करून घेणार आहोत. हाताला तेल लावायचं म्हणजे अजिबात चिकटणार नाही आणि चिकटण्याची इथं शक्यताच नाही, कारण पीठ आपलं अतिशय सॉफ्ट असं छान असं बनलेलं आहे. व्यवस्थित असे हे सगळे आपण गोळे करून घ्या. जेवढे तुम्हाला लाटायचे आहे तेवढे करून घ्या. सगळे करून घेतले तरी देखील चालू शकतात. चला तर आता इथे सगळे आपले हे गोळे तयार झालेले आहेत. आता काय करायचं, आता आपण इथे एक पोळपाट घ्यायचा आहे आणि पोळपाटावरती आपण हे लाटून घ्यायचं आहे. बघा, मी पहिल्यांदा थोडंसं हाताला तेल लावून घेतलेलं आहे. त्यानंतर थोडंसं मी इथं लाटून घेणार आहे आणि त्यानंतर त्याच्यावरती थोडंसं पीठ टाकायचं. आपलं जे गव्हाचं पीठ असतं ते पीठ टाकलेलं आहे. आपण चपातीची जशी घडी घालतो तशीच घडी सेम घालायची आहे. चपातीचा गोळा जेवढा असतो तेवढं आपण आकार घेतला तरी देखील चालू शकतं. चला तर असं करून आपण हे पूर्ण जो मेथीचा थेपला आपण बनवणार आहोत तो पूर्ण लाटून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, इथं पिठाचा वापर केला तरी देखील चालू शकतं आणि नाही केलं तरी तुमचं जर पीठ अतिशय सॉफ्ट असं छान बनलं असेल तर नाही लावलं तरी देखील चालतं, पण मी इथं थोडं थोडं पीठ वापरलेलं आहे. चला तर आता इथं असं करून आपण एक एक करून आपण सगळे इथं मेथीचे थेपले हे बनवून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, मी तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं की मेथी आपण निवडताना फक्त यामधला जो पाला असतो तोच घ्यायचा आहे, त्यामध्ये देठाचा वापर करायचा नाही, कारण जेव्हा आपण हे मेथीचे थेपले लाटत असतो त्यामुळं ते अडकू शकतं आणि आपला थेपला हा चिरू शकतो, फाटू शकतो. त्यामुळं काय करायचं, फक्त इथं आपण पालाच वापरायचा आहे, त्या मेथीचा जी पाला असतो तोच वापरायचा आहे, बाकी यातलं काही घ्यायचं नाही. आणि शक्यतो इथं लक्षात ठेवा, आपण हो जो मेथी कट करत असतो त्यामध्ये पूर्ण अगदी बारीक कट करायची नाही, का तर त्यामध्ये फक्त पाला पाला वापरायचा आहे, कट करून घ्यायची नाही. जो पाला आपण तयार केलेला असतो तो पाला कट करायचा नाही, तसाच आपण इथं पाला आपण अखंड अशी मेथी आपण इथं वापरायचे आहे. त्यानंतर आता इथे गॅसवरती एक मी पॅन ठेवलेला आहे आणि हे थेपले त्यामध्ये टाकायचे आणि व्यवस्थित तेल लावून मस्त असे हे भाजून घ्यायचे. जास्त इथे तेलाचा आपण वापर करायचा नाही, आपण जेवढं आपल्याला तेल हवं आहे तेवढंच वापरायचं आहे आणि त्यानंतर हे थेपले भाजून घ्यायचे आहेत. बघा इथं एका टायमाला मी सगळे थेपले इथं लाटून ठेवले होते. लाटून ठेवल्यानंतर पण तुम्ही पाहू शकता कुठंही थेपले हे चिकटलेले नाहीत, व्यवस्थित असे हे थेपले आपले तयार झालेले आहेत. आता इथं सगळे थेपले आपण इथं भाजून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता कलर देखील अतिशय सुंदर आलेला आहे. पाहू शकता अतिशय सॉफ्ट होतात, अगदी मऊसूत आणि बाहेर तुम्ही जरी फिरायला नेणार असाल तरी अतिशय सुंदर आणि 3 ते 4 दिवस सहज टिकतात असे हे थेपले हे बनवून इथं तयार आहेत. याच्यावरती शेंगदाण्याची चटणी टाका, मस्त असा रोल बनवा आणि दह्यामध्ये बुडवा, मस्त असं सर्व करा. खूप भन्नाट अशी ह्याची टेस्ट लागते. तुम्हीही या दिवसामध्ये स्वस्तात मस्त अशी ही मेथीची भाजी आणा, मस्त अशी मेथीची भाजीपासून असा हा थेपला जरूर बनवा आणि कमेंट करून मला नक्की सांगा. चला तर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि मेथीचे थेपले कसे झाले ते कमेंट करून नक्की सांगा.